महाराष्ट्र भूषण तीर्थरूप श्री नानासाहेब धर्माधिकारी नाना नानी पार्क साईनगर या ठिकाणी भव्य लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. मंडणगड शहरवासियांचे स्वप्न, मंडणगड शहरवासियांच्या सेवेत गृहराज्यमंत्री लोकप्रिय माननीय नामदार श्री योगेशदादा कदम यांच्या शुभ हस्ते या नाना नानी पार्कचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी आज संपन्न होणार आहे. या ठिकाणी गृहराज्यमंत्री तसेच त्यांचे सर्व सहकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो, मंडणगड तालुक्यामध्ये प्रथमच अशा प्रकारे नाना नानी पार्क वयोवृद्धांसाठी, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी तसेच बसण्यासाठी चांगल्या प्रकारे व्यवस्था या ठिकाणी या पार्कमध्ये करण्यात आली आहे आणि मंडणगड तालुक्यात प्रथमच अशा प्रकारे हे आपल्याला पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी पाहू शकतो की नाना नानी पार्क कशा प्रकारे तयार करण्यात आला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो नाना नानी पार्कचं भव्य असं गेट उभारण्यात आलेलं आहे. याच्यावरती महाराष्ट्र भूषण तीर्थरूप श्री नानासाहेब धर्माधिकारी नाना नानी पार्क साईनगर असं लिहिण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी गेटचंही सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी चांगल्या प्रकारे बसण्याची व्यवस्था नागरिकांसाठी करण्यात आलेली आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी विविध प्रकारचं साहित्य बसवण्यात आलेलं आहे. मंडणगड तालुक्यात प्रथमच अशा प्रकारे हे नाना नानी पार्क सजवण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता, सुसज्ज अशी जागा या ठिकाणी आपण पाहू शकता. या ठिकाणी व्यायाम करण्याचं साहित्यही लावण्यात आलेलं आहे तरुणांसाठी. या ठिकाणी भव्य असं उद्घाटन सोहळा गृहराज्यमंत्री योगेश दादा कदम यांच्या हस्ते पार पडणार आहे.